एक साथ विश्राम घे, विश्राम. यानंतर पुढील संचलन आदरणीय इंगळे साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आदरणीय इंगळे साहेब. माता की, महात्मा गांधी की, स्वातंत्र्य दिन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कृपया ज्या सन्मान्य मान्यवरांना मी विनंती केलेली आहे त्यांनी मंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे. उपस्थित सर्वांचं या ठिकाणी नगरपालिका प्रशासनाच्या वतीनं मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
येतो
कृपया सर्व मान्यवरांना विनंती आपण मंचावरती यावं.
माननीय तहसीलदार साहेबांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर यायचे. या कार्यक्रमाला उपस्थित आलेल्या सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा नगरपालिका प्रशासनाच्या वतीनं मनापासून स्वागत. नंतर लगेचच आपण आपल्या चिखली तालुक्यात ज्या आरोग्याच्या समस्या होत्या आणि अतिशय अपुरा कर्मचारी वर्ग असल्यामुळे आरोग्याच्या सेवा ह्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणं शक्य नव्हतं. ही बाब माननीय आमदार महोदयांच्या जेव्हा लक्षात आली तेव्हा त्यांनी आपल्या विशेष मंगरुळ नवघरे या PHCला तसेच वेगवेगळ्या प्राथमिक आरोग्य केंद्रांना कर्मचाऱ्यांचा पुरवठा झाला पाहिजे या भूमिकेतून जवळजवळ 8 नियुक्त्या आज इथं झालेल्या आहेत. तसेच चिखली शहरात आपल्या शहरात एखादी दुर्घटना घडली किंवा एखाद्या घराला आग लागली, उंचावर असलेल्या आगी किंवा उंचावर जात असताना आपल्याला शिडीची फार अडचण होती. ही बाब लक्षात घेऊन सन्माननीय आमदार महोदयांनी आपल्याला हायड्रोलिक स्कायलिफ्ट हे वाहन मिळवून दिलेलं आहे. ते आपल्या इथं रात्री 12 वाजता पोहोचलेलं आहे. त्याचाही लोकार्पण सोहळा सन्माननीय आमदार महोदयांच्या हस्ते इथं थोड्याच वेळात संपन्न होणार आहे. मी आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी आदेश स्टेजवर पोहोचवायचे आहेत. मी ज्या ज्या कर्मचाऱ्यांचं नाव घेईल त्यांनी तात्काळ स्टेजवर यायचं आहे आणि आपला आदेश सन्माननीय आमदार महोदयांच्या हस्ते स्वीकारायचा आहे. सर्वप्रथम निलेश भास्करराव धमक, मंगरूळ नवघरे.
सैनिकांचा प्रतिनिधी पाहिजे ना वर.
हे नाव तुम्ही यानंतर जयश्री रामकृष्ण धमक, जयश्रीताई रामकृष्ण धमक, भरत अनंतराव तायडे. यानंतरचे जे लाभार्थी आहेत ते
समोर बघा इकडे साहेब, समोर बघा.
भरत अनंता तायडे.
समोर भैया, समोर.
यानंतर वैभव राजेश भाऊ राजेश यांनी विचार मंचावर यायचे.
इकडे बघा भैया, समोर.
ग्रामीण भागात आरोग्य सेवा चांगल्या पद्धतीच्या मिळायला पाहिजेत अशा प्रकारच्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत. सन्माननीय महोदयांना मी आश्वासित करू इच्छितो की ही जे मुलं दिसू.
लागलं थोडं इकडं वा. देऊ.
बघा इकडे समोर. सुभाष दादा थोडं पाठीमागे.
थांब रे, थांब रे.
इकडे बघा समोर सर्वजण. या ना पाठीमागे, या ना, एवढा मोठा रोड दिलेला आहे.
चला.
या सरका जरा जरा पाठीमागे सरका.
तू इकडे ये रे बाळा.
इकडे अलीकडे थोडं थोडं पीछे सरको.
चला. ते इकडं. मग तू बी इकडे पाठी बघ.
भैया पाठीमागे.
हा, पत्रकार आहे.
इकडे या जरा जरा अशा. भैया छोटू या ना पाठीमागे ये ना, सोडू रे पाठीमागे. काय एक फोटो घेणं नाही यार, 50 पाठीमागे.
भारत माता की, भारत माता की. ताई, ताई, ताई. भारत माता की, भारत माता की, वंदे. ताई सर, जनतेला आजच्या दिनी दोन शब्द काय सांगणार?
स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा आज चिखली मतदारसंघातील सर्वच नागरिकांना मी या ठिकाणी देत आहे. आज आपला स्वातंत्र्य दिन आहे आणि हा स्वातंत्र्य दिन आपल्या सगळ्यांसाठी एक अभिमानाचा त्या ठिकाणी दिवस आहे. त्याच्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपण पाहिलंय ऑपरेशन सिंदूर त्या ठिकाणी झालं आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सन्माननीय मोदीजींनी सांगितलं, जेव्हा जेव्हा असे हल्ले पाकिस्तानकडनं केले जातील तेव्हा तेव्हा त्याला चोख प्रत्युत्तर त्या ठिकाणी दिल्या जाईल. खरं तर आज हा पहलगामच्या घटनेनंतरचा पहिला स्वातंत्र्य दिन आहे. तर आज त्या शहीदांची आठवण झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहत नाही. सर्व शहीदांना स्वातंत्र्याच्या या चळवळीमध्ये सर्व ज्यांनी आपले प्राण गमावलेले आहेत त्यांना विनम्र अभिवादन करते आणि समस्त नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा.
लोकार्पण झाले त्याबद्दल काय सांगणार?
आज चिखली नगरपालिकेच्या वतीने आपण बघतोय की स्कायलिफ्ट आहे हायड्रोलिक, याचं अनावरण आपण केलेलं आहे. चिखली शहरामध्ये सुद्धा उंच इमारती त्या ठिकाणी आता होत आहेत. एखादी दुर्घटना घडू नये त्याच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण ही स्कायलिफ्ट त्या ठिकाणी असणार आहे. आपल्याला सोबतच एक अग्निशामनची गाडीसुद्धा त्या ठिकाणी मिळालेली आहे. आज ती इथे पोहोचू शकली नाही, परंतु येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये त्याचं सुद्धा लोकार्पण आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. नगरपालिका अतिशय चांगल्या पद्धतीने नागरिकांना त्या ठिकाणी सुविधा देत आहे. मला असं वाटतं आपण सर्वांनी नगरपालिका प्रशासनाला सहकार्य करून त्या ठिकाणी अधिक चांगल्या गतीने, अधिक चांगल्या पद्धतीने आपल्याला सुविधा कशा मिळतील त्या ठिकाणी आपण एक समन्वय साधून त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. अजून एक ट्रॅक्टर आहे मला वाटते, तो सुद्धा या ठिकाणी लोकार्पण झालेलं आहे. उद्याला दहीहंडी आहे. मी पुनश्च सर्व माझ्या चिखलीतील तरुण बांधवांना, सर्व तरुणींना आव्हान करते की उद्याची भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आयोजित महायुतीची महादहीहंडी, जी विदर्भातली सगळ्यात मोठी दहीहंडी म्हणून नावरूपास आलेली आहे, या दहीहंडीची सुरुवात उद्याला म्हणजे 16 ऑगस्ट छत्रपती शिवाजी महाराज चौक चिखली येथे 4 वाजता त्या ठिकाणी होणार आहे. तर जास्तीत जास्त तरुणांनी आणि तरुणींनी या ठिकाणी यावं आणि या दहीहंडीचा आनंद घ्यावा.
Thank you ताई साहेब. भारत माता की, भारत माता की. अर्जुन भाऊ, अरे श्याम भाऊ.
ड्राइवर की भी आना, कंडक्टर की भी आना, हमारी भी आना.
मला जाऊ द्या बरोबर. कसं बसावं लागतं त्याच्यात? जा. हा बस. अरे आरमान आरमान घ्या बाबा हो. लिव्हर काय करायचं? बोला भारत माता की जय. भारत माता की. भारत माता की जय.
वंदे मातरम. मातरम. पुस्तक आपण.
बोला भारत माता की. हा, वर करा, उंच करा. अरे बापरे.
बाप.
बोल भारत माता की जय. आणि जन्मतारीख आहे 11/12/13. बोल भारत माता की जय. भारत माता की जय. यस साहेब, नुकतंच झेंडावंदन झालेलं आहे आणि काही कामांचं लोकार्पण झालेलं आहे. आपण काय सांगणार जनतेला दोन शब्द तहसीलदार म्हणून?
सर्वप्रथम 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व चिखली नगरवासियांना तसेच चिखली तालुक्यातील सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. चिखली नगर परिषदमार्फत आज दोन वाहनांचं लोकार्पण या ठिकाणी झालेलं आहे. अतिशय गरज असलेली ही वाहने होती, त्यामुळं ज्या अडचणी आहेत नगरपालिका क्षेत्रातल्या त्या दूर होण्यास नक्कीच मदत होईल. यासाठी सन्माननीय आमदार श्वेताताई महाले पाटील यांचे विशेष प्रयत्न आणि कर्तव्यदक्ष नगरपालिका मुख्याधिकारी आदरणीय बेडकर साहेब यांच्या सहकार्याने हे सर्व या ठिकाणी होत आहे. पुन्हा एकदा संपूर्ण जनतेला शुभेच्छा देतो.
Thank you Saheb.
काय सांगणार दोन शब्द साहेब आजच्या दिनी?
आज या चिखली नगरमध्ये 15 ऑगस्टच्या निमित्तानं सर्व जनतेला माझ्याकडून, माझ्या कुटुंबियाकडून शुभेच्छा. तद्वतच आज इथे जो लोकार्पणाचा कार्यक्रम झाला तो अत्यंत मार्मिक असा आणि विशेष म्हणजे या आपल्या जनतेला उपयोगी येणाऱ्या ज्या व्हॅन्स आहेत त्याचा खूप उपयोग होणार आहे भविष्यामध्ये. तर महालेताईंनी, आपल्या आमदार महालेताईंनी ह्या ज्या गाड्या दिल्या आपल्या चिखली नगरवासियांना, तर या गाड्यांद्वारे आपल्या चिखली शहरामध्ये खूप उपयोग होणार आहे. धन्यवाद.
स्वातंत्र्य दिनाच्या
स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you साहेब. बोलो भारत माता की, भारत माता की. पण झालेलं आहे, आमदारताईंनी कौतुक केलेलं आहे. काय सांगणार जनतेला दोन शब्द?
आज भारताचा 79वा स्वातंत्र्य दिवस. मी सर्वप्रथम नगरपालिकेच्या वतीने सर्व शहरात, चिखली शहरातील नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी श्री शिवाजी गार्डन येथे 75 फुटी ध्वजाचं ध्वजारोहण माननीय आमदार चिखलीच्या माननीय आमदार महोदया श्रीमती श्वेताताई महाले पाटील यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि त्याचबरोबर चिखली नगरपालिकेला माननीय आमदार महोदयांच्या विशेष प्रयत्नातून जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत, नगरोत्थान योजनेअंतर्गत स्कायलिफ्ट मिळालेली आहे. त्या स्कायलिफ्टचंही आज या ठिकाणी लोकार्पण झालं. पुन्हा एकदा मी चिखलीकरांना खूप खूप शुभेच्छा देतो.
Thank you. स्वातंत्र्य दिन आहे, काय सांगणार जनतेला दोन शब्द?
आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. समस्त चिखलीवासियांना मी स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आजच्या या स्वातंत्र्याच्या पवित्र अशा पर्वावर आज तंबाखू विरोधी आपण जी शपथ आहे ती सुद्धा घेतलेली आहे. मी ही जी युवा पिढी आहे त्यांना या निमित्ताने सांगू इच्छितो की आज जी शपथ घेतली त्या अनुषंगाने कोणत्याही प्रकारचा तंबाखूजन्य पदार्थ, गुटखा, ड्रग्ज यांचं सेवन आपण करू नये आणि या स्वातंत्र्य दिनी आपण ती सगळ्यांनीच शपथ घ्यावी आणि एक चांगला देश, आपला सबळ प्रबळ असा देश तयार करण्यासाठी आपण सगळ्यांनी योगदान द्यावं ही विनंती. पुन्हा एकदा सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you Saheb.
बोल भारत माता की जय. भारत माता की
बोलो भारत माता की वंदे वंदे.